इथे इंदिरानगर हे संजय नगर हे जागेत आम्ही राहत आहे 50-60 वर्षापासून. त्याचा ग्रामपंचायत दखल घेतलेली नाही. त्यांना घेऊन शासनाने निर्णय घेऊन सगळं आमचं तेवढं करून द्यायला पाहिजे. शासनाचा जागा आहे, तुमचा काही संबंध नाही असा लोक म्हणून टाळाटाळी करते ते. मशप्पा कोळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका उपाध्यक्ष, मंद्रुप इथे इंदिरानगर हे संजय नगर हे जागेत आम्ही राहत आहे 50-60 वर्षापासून. त्याचा ग्रामपंचायत दखल घेतलेली नाही. त्यांना घेऊन शासनाने निर्णय घेऊन सगळं आमचं तेवढं करून द्यायला पाहिजे.
काय अडचण व्हायली तिथं?
अडचण म्हणजे काय, घरकुल मिळत नाही कोणाला, शौचकट्टा मिळत नाही, काय नाही, इथं कामच करत नाही. शासनाचा जागा आहे, तुमचा काही संबंध नाही असा लोक म्हणून टाळाटाळी करते ते. शासनाने 2004 ते 11-12 परतूर त्यावेळी त्यांनी शासनाने GR दिले, ते त्या GR प्रमाणे या ग्रामपंचायतने केलेलं नाही. करून द्यायला पाहिजे, आमचं एवढंच विनंती आहे.